डिजीटल अरेस्ट करून लुबाडणाऱ्या दोघांना मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण कक्षाकडून अटक करण्यात यश. लखनौ, उत्तर प्रदेश येथील फिर्यादी नामे बी एन सिंह, वय चौऱ्याहत्तर वर्ष, यांना डिजिटल अरेस्ट करून त्यांच्या वृद्धापकाळाचा फायदा घेऊन त्यांच्याकडून तब्बल पंच्याण्णव लाख रुपये खंडणी उकळून त्यांची फसवणूक केल्याबाबत लखनौ, उत्तर प्रदेश सायबर क्राईम पोलीस स्टेशन नोंद लखनौ, उत्तर प्रदेश येथे राहणारे सायबर क्राईम पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक साठ दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे अठरा, तीनशे एकोणीस, तीनशे एकावन्न, तीनशे आठ सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम सहासष्ट प्रमाणे दिनांक आठ चार दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपित एक मोहम्मद इक्बाल बालासाहेब पुत्र इक्बाल चिन्नू बालासाहेब, दोन शाहीन इक्बाल बालासाहेब पुत्र इक्बाल चिन्नू बालासाहेब या दोघा भावांनी सदर गुन्ह्यातील वयोवृद्ध फिर्यादी यांची फसवणूक केल्याप्रकरणी तपासाकामी सदर गुन्ह्याचे तपासिक अंमलदार श्री सुनील कुमार सिंह, पोलीस निरीक्षक, सायबर पोलीस स्टेशन, लखनौ, उत्तर प्रदेश हे त्यांच्या पथकासह मीरा रोड येथे येऊन त्यांनी श्री संदीप डोईफोडे, माननीय पोलीस उपआयुक्त, मीरा भाईंदर Vasai Virar पोलीस आयुक्तालय यांना पोलीस मदत मिळवण्याकामी विनंती केली असता माननीय पोलीस उपआयुक्त यांनी श्री अविराज कुराडे, मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण कक्ष यांना योग्य ती मदत करण्याबाबत आदेशित केले. त्याप्रमाणे मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण कक्षातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी वरील नमूद दोन्ही आरोपित नामे एक मोहम्मद इक्बाल बालासाहेब पुत्र इक्बाल चिन्नू बालासाहेब आणि दोन शाहीन इक्बाल बालासाहेब पुत्र इक्बाल चिन्नू बालासाहेब यांना मीरा रोड येथून दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी ताब्यात घेऊन सायबर पोलीस लखनौ, उत्तर प्रदेश यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. पुढील तजवीज सायबर पोलीस लखनौ, उत्तर प्रदेश हे करीत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री निकेत कौशिक, अप्पर पोलीस आयुक्त श्री दत्तात्रय शिंदे, माननीय पोलीस उपआयुक्त श्री संदीप डोईफोडे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री मदन बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे प्रभारी पोलीस निरीक्षक अविराज कुराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत गांगुर्डे, दत्तात्रय सरक, पुष्पराज सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक श्रीमंत जेधे, मनोहर तावरे, आसिफ मुल्ला, संतोष मदने, पोलीस हवालदार प्रवीण पवार, समीर यादव, रवींद्र कांबळे, हनुमंत सूर्यवंशी, विकास राजपूत, शिवाजी पाटील, गोविंद केंद्रे, संदीप शेरमाळे, धनंजय चौधरी, रवींद्र भालेराव, विजय गायकवाड, पोलीस अंमलदार अंगद मुळे, नितीन राठोड, महाराष्ट्र सुरक्षा बळ सचिन चौधरी. सर्व नेमणूक मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण कक्ष, सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, नेमणूक सायबर पोलीस स्टेशन यांनी यशस्वी कामगिरी केली आहे.